सोलापूर महापालिकेनंतर जिल्हा परिषदेवर कमळ फुलवत भाजपने ऐतिहासिक विजय मिळवला आहे. या विजयाचे खरे श्रेय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि कार्यकर्त्यांचे असल्याचे मत आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी म्हटले आहे. सोलापूर महानगरपालिकेसह जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडल्या आहेत. या निवडणुकीत भाजपाने पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वात महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेवर एक हाती सत्ता आणली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलेले योग्य नियोजन, सर्व नेत्यांची बांधलेली मोट, तसेच पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये घेतलेल्या 37 सभांमधून भाजपाने केलेल्या विकासाचे मुद्दे प्रचारात घेऊन भाजपने एक हाती सत्ता महानगरपालिकेवर आणि जिल्हा परिषदेवर आणली आहे. सोलापूर महापालिकेनंतर जिल्हा परिषदेवर कमळ फुलवत भाजपचा ऐतिहासिक विजय मिळवला आहे. मंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्ह्यात तब्बल 37 सभा घेत 38 जागांवर विजय मिळवत झेडपीवर एक हाती सत्ता आणली आहे. विजयाचे खरे श्रेय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि कार्यकर्त्यांचे असल्याचे आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी म्हटले आहे.
इतिहासात पहिल्यांदा भाजप भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष आज होतोय. क्लिअर मेजॉरिटी भारतीय जनता पार्टीला जिल्ह्यातील जनतेने दिले आणि ह्या विजयाचं खरे श्रेय माननीय देवेंद्रजी असतील, ज्यांनी 38 सभा या जिल्ह्यामध्ये घेतले ते आदरणीय आमचे पालकमंत्री साहेब असतील आणि अहोरात्र परिश्रम केलेला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, या तिघांच्यामुळं हा यश आम्ही संपादित करता आला. आणि महापालिका नगरपालिकेच्या नंतर सुद्धा या जिल्ह्यातील जनता माननीय देवेंद्रजी, माननीय जयाभाऊ भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे अशा निकालातून या जिल्ह्यातील जनतेने स्पष्ट केले. वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जे परिश्रम केले त्या परिश्रमाला यश आज आलेलं आहे. मी जिल्ह्यातील जनतेचं विशेष अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीवर सलग नगरपालिका महापालिकेच्या नंतर आता जिल्हा परिषदेवर आमच्यावर विश्वास व्यक्त केला. की शहरात भारतीय जनता पार्टीचा गड मानला जायचा आणि ग्रामीणमध्ये वीक मानला जायचं, पण आता ती परिस्थिती पूर्णतः नाहीशी झालेली आहे. आता जर बघितलं की आमच्या जवळपास सुद्धा दुसरा कुठला पक्ष नाही आहे, त्यामुळं जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या निकालानंतर हे स्पष्ट जाणवतं की आमचे पाळेमुळे आता ग्रामीण भागात सुद्धा चांगले रुजलेले आहेत.
राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब हे सोलापूरला पालकमंत्री म्हणून लाभल्यानंतर पूर्णतः संपूर्ण वर्ष त्यांनी शहराच्या अनेक वर्ष प्रलंबित असलेले विकास कामं पूर्ण करण्याला त्यांनी प्रयत्न दिला. त्याचंच फळ म्हणून महापालिकेला त्यांनी घेतलेले सगळे एफर्ट्स असतील, जिल्हा परिषदला अनेक सभा ग्रामीण भागात स्वतः पालकमंत्री गोरे भाऊंनी घेतल्यामुळेच हे यश आहे. पक्षाचा प्रत्येक सामान्य कार्यकर्ता जिंकण्यासाठी एक नेतृत्व म्हणून जी काही मदत करावीशी लागते ती सगळी मदत त्यांनी त्या ठिकाणी स्वतः केल्यामुळेच त्यांच्या नेतृत्वाखालीच हे भारतीय जनता पार्टीला मिळालेलं यश आहे. आपल्याला माहिती आहे की पूर्वी 49 नगरसेवक म्हणजे स्पष्ट बहुमत महापालिकेत भाजपाला नव्हतं.
आज पालकमंत्र्यांनी मागच्या 6 महिन्यापासून मिशन 75ची घोषणा या ठिकाणी केली होती. स्वतः ग्राउंड लेवलला सर्वाधिक वेळ सोलापूरला त्यांनी दिला. वर्षभरात प्रचाराचा कालावधी सोडून किमान 100 दिवस ते सोलापूरला दौऱ्यावरती होते आणि त्यांनी केलेल्या कामामुळेच आज महापालिकेत 87 नगरसेवक निवडून आलेले आहेत. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा कधीच मागच्या 65 वर्षात भारतीय जनता पार्टीची सत्ता आली नव्हती. आज त्यांच्या परिश्रमामुळे जवळपास 7 वरनं 38 इतकं स्पष्ट बहुमत भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे. मी सुद्धा निवडणुकीच्या कालावधीमध्ये प्रचारात त्यांच्यासोबत होतो, तर अतिशय प्रामाणिकपणे कुठल्याही गटातटाच्या मध्ये न पडता पक्षाचा सामान्य कार्यकर्ता ज्याला कमळ चिन्ह लाभलेला आहे तो पक्षाचा उमेदवार जिंकण्यासाठी त्यांनी अतिशय प्रभावीपणे परिश्रम करून उमेदवार जिंकवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्यांनी घेतलेला परिश्रम आहे. राज्यात जी दुःखद घटना घडली त्यानंतर मुख्यमंत्री साहेब सभेला जाऊ शकले नव्हते, परंतु त्याही ठिकाणी ग्रामविकास मंत्री म्हणून गोरे साहेबांनी सर्वाधिक सभा केल्या आणि त्यांच्या सभेमधनं त्यांनी जी भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली, एक लोकांना विश्वास निर्माण झाला की आपण भाजप सोबत राहिलं तर आपल्या गावाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो, म्हणून लोकांनी भाजपाला पहिल्यांदाच इतकं असं स्पष्ट बहुमत दिलेलं आहे.
पालकमंत्री जयकुमार गोरेंनी जवळपास 37 सभा घेत 38 जागा जिंकल्यात. इतिहासात पहिल्यांदा भाजपचा झेंडा झेडपीवर बसतोय. नगरपालिका, महापालिका आणि आता जिल्हा परिषद ही भाजपच्या ताब्यात आली. 11 पैकी तब्बल 8 पंचायत समिती देखील भाजपच्या ताब्यात आल्या आहेत.